तर तुम्हाला टायटलवरून कळालंच असेल की आज कशाचा बेत आहे. तर आज संडे स्पेशल झणझणीत चिकन करी कशी बनवायची ते बघणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने कमीत कमी मसाले वापरून कुकरमध्ये चिकन करी कशी बनवायची ते बघूयात. तर सगळ्यात आधी बघा इथे मी दीड किलो इतकं गावठी चिकन घेतलेलं आहे. चिकन आपल्याला स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी चिकन छान धुवून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये एक चमचाभर चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि अर्धा चमचा इतकं आपल्याला हळद ॲड करून याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर बघा इथे मी हळद आणि मीठ ॲड केलेलं आहे. आता हाताने याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. म्हणजे एक सिंपलसं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही याच्यामध्ये लिंबाचा रससुद्धा ॲड करून घेऊ शकता, पण माझ्याकडे यावेळेला लिंबू अवेलेबल नव्हता, त्यासाठी इथे मी हळद आणि मीठच ॲड करून याला व्यवस्थित मॅरिनेट करून बाजूला ठेवून घेतलं आहे. आता चिकन जोपर्यंत आपला मॅरिनेट होतोय ना तोपर्यंत आपण लगेच एक मसाला तयार करून घेऊया. मसालासुद्धा खूप सिंपल आहे. तर बघा इथे दोन मीडियम साईजचे छान कांदे स्लाइसमध्ये कट करून घेतले आहेत. अर्धा वाटी इतकं खोबरंसुद्धा कट करून घेतलेलं आहे. सुक्कं खोबरं आहे हा. त्यानंतर दोन इंच इतकं अद्रकाचा तुकडा धुवून कट करायचा आहे. त्यानंतर दोन गाठी लसणाच्या सोलून घेतल्या आहेत. इकडे काही खडे मसाले घेतले, त्यामध्ये हिरवी इलायची आहेत पाच, एक भेंडी विलायची, एक स्टार फूल, अर्धा चमचा जिरं, एक चमचा धने घेतलेला आहे, पाच ते सहा लवंग घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा इतक्या काळी मिरी घेतल्या आहेत. तर बघा गॅसवर सगळ्यात आधी आपल्याला कुकर ठेवायचं आहे. मी मसालासुद्धा कुकरमध्येच भाजून घेणार आहे. दुसरे कोणतेही भांडे न भरता आपण मसालासुद्धा याच्यामध्येच भाजून घेऊया. तर बघा कुकरमध्ये सगळ्यात आधी जर कुक गॅस ऑन करून घेतला आहे, कुकर छान गरम झाला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा भर तेल ॲड करायचं आहे आणि आपल्याला सगळ्यात आधी याच्यामध्ये सगळे खडे मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. एक मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे. म्हणजे थोडंसं जर हा मसाला भाजला ना तेलामध्ये व्यवस्थित छान सुगंध येतो, म्हणून आधी आपल्याला तेलामध्ये खडे मसाले टाकायचे. त्यानंतर खोबरं टाकायचं आहे. बघा खोबरं कांद्यामध्ये व्यवस्थित भाजला जात नाही, म्हणून आधी आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. दोन मिनिटापर्यंत याला व्यवस्थित जोपर्यंत खोबरं छान असा लालसर होत नाही तोपर्यंत आपल्याला इथं भाजून घ्यायचं आहे. तर बघा खोबरंसुद्धा छान लालसर झालेलं आहे, म्हणजे छान खोबरं भाजलं आहे आपलं. अशाच प्रकारचं खोबरं भाजायचं छान लालसर होईपर्यंत, म्हणजे भाजीला कलर खूप छान येतो आणि चवही खूप छान येते. खोबरं भाजल्यानंतर खोबरं थोडंसं मी कुकरमध्ये साईडला करून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्येच आपल्याला कांदेसुद्धा टाकून घ्यायचे आहेत. कांदे पण आपल्याला जोपर्यंत छान लालसर होत नाही, काळपट होत नाही तोपर्यंत कांदे इथे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कांदे भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो, म्हणून मी गॅस थोडंसं फुल करून घेतला आहे आणि फुल गॅसवर आपल्याला हे पूर्ण कांदे भाजून घ्यायचे आहेत. तर कांद्यामध्ये मी थोडंसं एक मिनिटापर्यंत परतून घेतलं. त्यानंतर लगेच त्याच्यामध्ये आपल्याला लसूण आणि अद्रक पण ॲड करायचं आहे. आणि आता हा पूर्ण मसाला एकत्र चार पाच मिनटं लागतात पूर्ण मसाला भाजायला. तर बघा इथे चार पाच मिनटं झाले आहेत आणि पूर्ण मसाला आपला भाजून इथे रेडी झालेला आहे. तर बघा कांदे छान काळपट झालेत. अशाच प्रकारचे कांदे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये थोडीशी मूठभर इतकी कोथिंबीर ॲड करायची आहे, ती पण थोडीशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे मसाल्यामध्ये अशा प्रकारे, म्हणजे त्याचे देठ थोडेसे सॉफ्ट होतील आणि ते आपला मसाला भाजून तयार झाला आहे. आता हे आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये आणि थंड करून घ्यायचं आहे. तर बघा या मसाल्यामध्ये मी खूप जास्त मसाले वापरले नाहीयेत, एकदम घरगुती जे रेग्युलर आपण भाजीसाठी मसाले वापरतो त्याच मसाल्याचा इथे मी वापर केलेला आहे. तर बघा इथे मी पूर्ण मसाले काढून सेपरेट करून घेतलेला आहे प्लेटमध्ये. आता थोडंसं थंड करून घेऊया, त्यानंतर लगेच मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करायचं आहे. तर बघा मसाला छान थंड झालेला आहे. इथे एक मिक्सरचा पॉट घेतला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक पूर्ण मसाला ॲड करून घ्यायचा आहे. तर बघा तुम्हाला जर कोथिंबीर मसाल्यामध्ये भाजून घ्यायची असेल अश माझ्या पद्धतीने तर तुम्ही मसाल्यात ॲड करा, नाही तर ज्यावेळेला आपण भाजीला फोडणी घालतो की नाही त्यावेळेला भाजीला फोडणी घालत असताना मसालासुद्धा बारीक चिरून ॲड केली तरीही चालेल. तर बघा इथे मी मसाला छान मिक्सरला लावून बारीक वाटून घेतलेला, एकदम बारीक वाटायचं, एकदम हाताला लागेल एवढा सॉफ्ट मसाला वाटायचा, म्हणजे भाजीला छान ग्रेव्ही होते. तर मसाला वाटून तयार झालेला आहे. लगेच आता भाजीला आपल्याला फोडणी घालायची आहे. एकदम सिंपल फोडणी आहे, फार काही याच्यामध्ये वेगळं सांगितलेलं नाहीये. तुम्ही सुद्धा रेग्युलर अशाच पद्धतीने भाजी बनवत असाल तर कमेंट करून नक्की सांगा. तर बघा इथे मी तो ज्यामध्ये आपण मसाला भाजून घेतलेला आहे ना तोच कुकर गॅसवर ठेवून घेतला आहे, गॅस ऑन करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चार चमचा इतकं तेल ॲड करायचं आहे किंवा वाटीने अर्धा वाटी इतकं तेल ॲड करायचं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला तेजपान ॲड करून घ्यायचे आहे. तर छोटे असल्यामुळे मी ते चार तेजपान वापरले आहेत. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मसाला ॲड करायचा आहे, जो आपण वाटण वाटून घेतलेला आहे तो वाटण याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर इथे मी पूर्ण वाटणाचा वापर करणार आहे, कारण इथे मी दीड किलो चिकनचा वापर करते, दीड किलो चिकनची भाजी करणार आहे, त्यासाठी इथे मी पूर्ण मसाला ॲड करून घेतलेला आहे. बघा छान तेलामध्ये आता आपल्याला हा मसाला पाच सहा मिनिटापर्यंत भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत मसाला आणि तेल सेपरेट होत नाही तोपर्यंत आपल्याला मसाला कमी गॅसवर भाजून घ्यायचा आहे, तेव्हाच आपल्या भाजीला खरी चव उतरते. एकदम झणझणीत पण खूप चवीला अप्रतिम अशी भाजी बनवून तयार होते. गॅस एकदम कमी ठेवलेला आहे आणि कमी गॅसवर आपल्याला हा मसाला कंटिन्युअसली परतत भाजून घ्यायचा आहे. बघा तर इथे मी पाच सहा मिनिटापर्यंत तेलामध्ये छान मसाला भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता तेल आणि मसाला सेपरेट झालेला आहे. या स्टेजवर आपल्याला आता दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कट करून ॲड करायचा आहे. गॅस आता फुल करून घेतलेला आहे, कारण टोमॅटोने खूप पाणी सुटतो, त्यासाठी ना थोडंसं गॅस फुल करा आणि फुल गॅसवर आपल्याला हा टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. थोडंसं परतून घेतलं एक मिनिटापर्यंत. आता याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. आधीसुद्धा आपण चिकन मॅरिनेट करत असताना मीठ ॲड केलेलं आहे, म्हणून इथे मी एक चमचा इतकं परत मीठ ॲड केलेलं आहे.
आणि तुम्ही बघू शकता मी टोमॅटो ॲड केल्याबरोबर मीठ ॲड करून घेतलेलं आहे, कारण की टोमॅटोमध्ये जर आपण मीठ ॲड करून घेतलं ना तर टोमॅटो लवकर मॅश होतात, एकदम सॉफ्ट होतात आणि ग्रेव्हीमध्ये मोठे मोठे टोमॅटोचे क्यूब दिसत नाही. तर टोमॅटो एक दोन मिनटं तेलामध्ये परतून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये रेग्युलर स्पायसेस ॲड करायचे आहेत, मसाले. तर बघा इथे मी घरगुती दोन चमचा इतकं मिरची पावडर ॲड केलेला आहे, अर्धा चमचा हळद ॲड करायची आहे, अर्धा चमचा धने पावडर आणि एक चमचा इतकं गरम मसाला ॲड करायचा आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला तेलामध्ये परत दोन तीन मिनिटापर्यंत छान भाजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. मसाले जोपर्यंत पूर्ण व्यवस्थित तेलामध्ये भाजले जात नाही तोपर्यंत ग्रेव्हीला चव येत नाही. म्हणून ज्यावेळेला आपण भाजीला फोडणी घालतो की नाही त्यावेळेलाच मसाला छान कमी गॅसवर मस्तपैकी दहा बारा मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं. म्हणजे मसाला जर व्यवस्थित भाजला गेला की भाजीला चवसुद्धा खूप छान उतरते. तर बघा इथे मी मसाला छान पाच सहा मिनिटापर्यंत भाजून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे मसाला शिजवून घेण्यासाठी आपल्याला इथे पाणी ॲड करायचं आहे. तर मी मिक्सरच्या पॉटमध्येच खूप सारा मसाला लागलेलं होतं म्हणून अर्धा वाटी इतकं पाणी ॲड करून त्याच्यातलंच पाणी मी इथे ॲड केलेलं आहे. परत आपल्याला मसाला पाच सहा मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर बघा पाणी ॲड केल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि आता ना याच्यावर मी झाकण लावणार आहे कुकरचं. कुकरचं झाकण लावूनच याला मी पाच सहा मिनिटापर्यंत जोपर्यंत ह्या मसाल्यातला तेल पूर्णपणे सेपरेट होत नाही तोपर्यंत याला मी शिजवून घेणार आहे. तर बघा इथे कुकरचं झाकण लावलं आहे. झाकण म्हणजे पूर्ण झाकण लावायचं नाही, फक्त असं त्याच्यावर ठेवून घ्यायचं आहे किंवा एखादी झाकणी ठेवली तरी चालेल, पण मी कुकरचं झाकणच न लावता असं ठेवून घेतलं आहे. तर बघू शकता इथे तेल आणि मसाला पूर्णपणे सेपरेट झालेला आहे. तोपर्यंत मी इथे मसाल्याला व्यवस्थित शिजवून घेतला आहे. मसाला आपला इथे शिजून तयार झालेला आहे. आता या स्टेजवर आपल्याला याच्यामध्ये चिकन ॲड करायचं आहे. जो आपण चिकन धुवून मॅरिनेट करून ठेवला आहे ना तो चिकन इथे मी ॲड करून घेणार आहे. तर तुम्हाला दिसतच असेल बघा किती छानपैकी तेल पूर्णपणे सेपरेट झालेलं आहे आणि मसाला सेपरेट झालेला आहे. तोपर्यंत इथे मी मसाल्याला व्यवस्थित शिजवून घेतला आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये पूर्ण हा चिकन ॲड करून घ्यायचा आहे, जो मॅरिनेट करून ठेवला होता ना आपण तो. तर इथे मी पूर्ण चिकन ॲड करून घेतलेला आहे आणि मी ते एकदम सिंपल पद्धतीने चिकनचीच भाजी बनवणार आहे. चिकन सुक्का वगैरे काही बनवणार नाही आहे. एकदम झणझणीत गावरान चिकन कसं बनवायचं ते मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर बघा इथे मी पूर्ण चिकन कुकरमध्ये ॲड करून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित आता आपल्याला मसाल्यामध्ये याला फिरवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. जोपर्यंत चिकन छान मसाल्यामध्ये शिजत नाही ना तोपर्यंत पीस जो असते की नाही चिकनचे त्याला व्यवस्थित चवसुद्धा येत नाही. म्हणून छानपैकी मसाल्यामध्ये त्याला भाजून घ्यायचं, परतून घ्यायचं. दहा पंधरा मिनिटापर्यंत मस्त मसाल्यामध्येच भाजायचं आणि त्यानंतर जेवढं आपलं पाणी किंवा रस्सा लागणार आहे तेवढं पाणी इथे आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे.
मी थोडंसं मिक्स करून घेतलं. त्यानंतर अशा प्रकारे कुकरचं झाकणच त्याच्यावर ठेवून पाच सहा मिनटासाठी वाफ घेऊन घेतली आणि बघा इथे पाच सहा मिनटं झाले आहेत. परत एकदा याला मी मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित. जेवढं तुम्ही मसाल्यामध्ये चिकनला शिजवाल ना तेवढ्या चिकनच्या भाजीला चव उतरते, खूपच छान चव येते. तुम्ही जर लगेच भाजीला फोडणी घालाल आणि त्यानंतर लगेच पाणी घातलं रस्स्यासाठी तर ते व्यवस्थित चव येत नाही भाजीला. पाणी एकीकडे आणि मसाला एकीकडे जातो. त्यासाठी असं न करता मस्तपैकी त्याला मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचं दहा पंधरा मिनिटापर्यंत. त्यानंतर त्याच्यामध्ये जेवढं पाणी लागणार आहे तेवढं पाणी टाकून घ्यायचं आणि मग शिजवून घ्यायचं त्याला. तर तुम्ही बघा इथे मी पाच सहा मिनिटं जवळपास झाले आहेत, खूप जास्त वेळ पण झालेला नाही आहे आणि भरपूर चिकनचं पाणी इथे सुटलेलं आहे. आता बघा इथे बऱ्यापैकी पाणीसुद्धा चिकनला सुटलं आहे आणि चिकन पण थोडंसं सॉफ्ट झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये ना आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर मी बाजूच्या गॅसवर एक ग्लास इतकं पाणी गरम करून घेतलेलं आहे. शक्यतो भाजीमध्ये गरम पाणीच वापरायचं, चव जात नाही त्याची आणि भाजीसुद्धा थंडी होत नाही. तर बघा इथे मी पाणी गरम ॲड केलेलं आहे. व्यवस्थित त्याला ढवळून घेते, मिक्स करून घेते आणि आता आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी कुकरचं झाकण लावते आणि आपल्याला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर बघा कोणत्या कोणत्या कुकरला तीन शिट्टीमध्ये सुद्धा शिजला जातो आणि कोणत्या कोणत्या कुकरला चार सुट्ट्या चार ते पाच शिट्ट्यासुद्धा करून घ्याव्या लागतात. तर हा the Indus व्हॅलीचा कुकर आहे, याला ना खूप लवकर लवकर शिट्ट्या येतात म्हणून इथे मी चार शिट्ट्या करून घेतल्या आहेत आणि चार शिट्ट्यामध्ये ना आपली ही भाजी बनवून इथे तयार झालेली आहे. तर बघा इथे मी शिट्टी काढून घेतलेली आहे, पूर्ण वाफ काढून घेतलेली आहे कुकरमधली आणि आपली भाजी इथे पूर्णपणे बनवून तयार झालेली आहे. एक एकदम सॉफ्ट चिकन इथे आपला शिजलेला आहे. तर इथे मी चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. तुम्ही ग्रेव्ही बघू शकता, तर्री बघू शकता, एकदम झणझणीत आपला गावठी चिकन बनवून तयार झालेला आहे. वरून भरपूर सारे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि इथे आपली चिकनची भाजी सर्व करण्यासाठी तयार आहे. तुम्ही याला ज्वारीच्या भाकरीसोबत, पराठे, सिंपल पराठेसोबत किंवा फुलकेसोबत, तुम्हाला ज्याच्यासोबत आवडते तुम्ही त्याच्यासोबत याला एन्जॉय करू शकता. तर बघा इथे ग्रेव्ही बघू शकता, किती घट्टसर, किती छान अशी तर्रीदार ग्रेव्ही ते बनवून तयार झालेली आहे. तर आपली भाजी तर तयार झालीच आहे चिकनची. तर लगेच आपण इथे पराठेसुद्धा बनवून घेणार आहोत. तर इथे मी एकदम सिंपल पराठे बनवून घेणार आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये दोन कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथे दोन कपाऐवजी जास्तसुद्धा घेऊ शकता, तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला किती लागणार आहे तेवढं. थोडंसं पाव चमचा इतकं चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे, सगळीकडे मीठ व्यवस्थित गेला पाहिजे त्यासाठी. आणि आता थोडं थोडं आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि एकदम सॉफ्ट इथे पीठ लावून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे पिठाला व्यवस्थित. तर बघा इथे मी थोडं थोडं पाणी ॲड करून एकदम सॉफ्ट असा पीठ लावून घेणार आहे.
बघा, खूप लोकांचे ना पोळ्या किंवा पराठे फुलत नाही, त्याचा एकच रिझन असतो की आपण एकदम हार्ड पीठ लावून घेतो, एकदम कडक, आणि त्याच्याने ना व्यवस्थित पोळी बनत नाही. तुम्ही एकदम छान मुलायम सॉफ्ट असा पीठ लावून घ्या, म्हणजे तुमचीसुद्धा पराठे किंवा फुलके किंवा पोळी जे काही तुम्ही बनवत आहात ना एकदम सॉफ्ट आणि खूपच छान फुलतात. तर बघा, पीठ मळून मी दहा मिनिटासाठी रेस्टवर ठेवलेलं होतं आणि पीठ एकदम सॉफ्ट झालेलं आहे. आता लगेच परत एकदा मी याला मळून घेतला आहे. आता लगेच आपण पराठे बनवून घेऊया. तर इथे मी गॅस ऑन करून घेते, गॅसवरनं तवा ठेवून घेऊया. आता शक्यतो मी ज्यावेळेला पराठे वगैरे बनवायचे असते ना लोखंडाचा तवा वापरते, त्याच्यावर खूप छान पराठे बनतात. तर इथे मी प्लेन पराठे बनवून घेणार आहे. तर बघा, एक छोटंसं पेढा घ्यायचा आहे, खूप मोठं पण घ्यायचं नाही, छान लिंबूच्या आकाराचं एक पिठाचा गोळा तोडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक पोळी, छोटीशी पोळी लाटून घ्यायची. त्यानंतर ना आपल्याला त्याच्यावर ना थोडंसं तेल लावून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे व्यवस्थित सगळ्या बाजूनी छान तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर फोल्ड करून घ्यायचं आहे पोळीला. परत एकदा आपल्याला वरून तेल लावायचं आणि ट्रायंगल शेपमध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे. आता पीठ सुक्कं पीठ लावून घ्यायचं आहे आणि परत एकदा आपल्याला त्या पोळीला ट्रायंगल शेपमध्येच आपल्याला लाटून घ्यायचे आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला इथं सगळ्या पोळ्या लाटून करून घ्यायच्या आहेत. तर ही आपली पहिली पोळी इथे लाटून तयार झालेली आहे. एकदम सिंपल आहे की नाही. आता बघा किती छान फुलते ते सुद्धा दाखवते तुम्हाला. तर ही आपली पहिली पोळी लाटून तयार आहे. गॅसवर तवासुद्धा छान तापला आहे. एकदम छान तापू द्यायचं तव्याला. तवा जर थंड राहिला तरी पोळी व्यवस्थित फुलत नाही. तर बघा, छान तवा गरम झाला आहे, पोळी टाकून घेतली. त्यानंतर पलटवून घ्यायचं पोळीला. पलटवून घेतल्यानंतर त्याच्यावरून तूप किंवा तेल लावायचं अशा प्रकारे. तर बघा, इथे मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपले हे जे पराठे आहेत किती छान फुगायला लागले आहेत. त्याला पलटून घेऊया. आलटून पलटून दोन्ही साईडनी मस्त असा लालसर कलर येईपर्यंत पराठे भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे. वरून थोडंसं परत तेल लावून घेतलेलं आहे. दोन्ही साईडनं पलटवत जायचं आणि व्यवस्थित छान असा लाल कलर येईपर्यंत पराठे आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे मी एक एक करून अशाच प्रकारे सगळे पराठे इथे मी बनवून घेतलेले आहे. हा तिसरा पराठा आहे. मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये व्हिडिओ सांगितलेला आहे, शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला ही पूर्ण रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर आता मी तुम्हाला सर्वसुद्धा करून दाखवते. एकदम सिंपल बेत आहे पण खायला अप्रतिम आहे. तुम्ही एखाद्या संडेला नक्की ट्राय करा. सगळ्यात आधी बघा, इथे मी भाजी सर्व करून घेतलेली आहे. भाजी पण एकदम झणझणीत नागपूर स्पेशल, जशी नागपूरमध्ये खाल्ली जाते की नाही, आमच्या विदर्भामध्ये ना शक्यतो नॉनव्हेजची भाजी म्हटली की झणझणीत आणि तर्रीदार स्पायसीच असते. तर बघा, इथे मी भाजी सर्व करून घेतलेली आहे. त्यासोबतच आपण मस्त असे पराठेसुद्धा सर्व करून घेऊया.
तर बघा इथे मी पराठेसुद्धा सर्व करून घेतलेले आहेत. तुम्ही पराठेसुद्धा बघू शकता किती छान मऊ लुसलुशीत पराठे इथे बनवून बनलेले आहेत. तर बघा इथे मी पराठे सर्व करून घेतलेले आहे. त्यासोबतच कांदेसुद्धा सर्व केलेला आहे, कारण नॉनव्हेज म्हटलं की कांदा तर हवाच. त्यासोबतच भात पण सर्व करून घेते. लाईट गेली आहे मध्येच. तर तुम्हाला ही पूर्ण रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.